आपणास माहीत आहे की ससून रुग्णालयामधील दोन अधिकारी आणखी एक कर्मचारी यांना सत्तावीस मे दोन हजार चोवीसला पहाटे पाच वाजता पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी जे पत्र दिलेलं आहे माझ्या कार्यालयाला, त्या पत्रामध्ये असा आरोप आहे की हे जे अधिकारी आहेत डॉक्टर श्रीहरी हळ हळनोर वैद्यकीय अधिकारी आणि डॉक्टर अजय तावरे प्राध्यापक व विभाग प्रमुख न्यायवैद्यकशास्त्र विभाग बी जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पुणे यांनी संगनमत करून फौजदारी पात्र कट रचून स्वतःचे आर्थिक फायद्याकरता विधी संघर्षित बालक याच्या रक्ताचे नमुने न घेता इतर व्यक्तीचे रक्ताचे नमुने घेऊन ते शिलबंद करून पोलिसांच्या ताब्यात दिल्याचे तपासामध्ये निष्पन्न झालेले आहे. हा आरोप आहे आणि या आरोपाकरता त्यांना सत्तावीस मेला अटक करण्यात आलेली आहे. ही अटक झाल्यानंतर संस्था स्तरावरील कार कारवाई म्हणून मी संस्था प्रमुख या नात्यानं डॉक्टर अजय तावरे यांच्याकडे जो विभाग प्रमुखाचा जो चार्ज होता तो चार्ज मी तातडीनं त्यांच्याकडून काढून घेतला आणि त्या विभागामध्ये जे सिनियर प्रोफेसर आहेत डॉक्टर विजय जाधव यांच्याकडे तो मी तो चार्ज अठ्ठावीस पा मे दोन हजार चोवीसला सुपूर्त केलेला आहे. त्यानंतर दुसरे जे आरोपी आहेत या प्रकरणामध्ये जे वैद्यकीय अधिकारी आहेत डॉक्टर श्रीहरी हळनोर, तर हे तात्पुरत्या स्वरूपामध्ये वैद्यकीय अधिकारी या पदावर कार्यरत असल्याने त्यांची सेवा जी आहे ती मी अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीसला समाप्त केलेली आहे, म्हणजे त्यांना टर्मिनेट केलेलं आहे. आता ते सेवेमध्ये नाही आणि अशा पद्धतीचं जी कारवाई आहे ती मी शासनास कळवलेली आहे. आणि तिसरा जो आमचा कर्मचारी आहे अतुल घटकांबळे म्हणून, की जो पूर्णवेळ आहे आणि तो शासकीय सफाई कर्मचारी आहे, त्याला मी निलंबित केलेला आहे, सस्पेंड केलेला आहे. तो अधिकार अधिष्ठातांना असतो वर्ग चार कर्मचारी असल्या कारणाने, आणि त्याला सस्पेंड करून तशा पद्धतीची कारवाई आम्ही केली हे वर मी शासनाला कळवलेलं आहे.
अ, त्यानंतर जे डॉक्टर अजय तावरे आहेत, मी सांगितल्याप्रमाणे त्यांचा चार्ज मी काढून घेतलेला आहे एच ओ डीचा आणि त्यांच्यावरची जी अ, कारवाई जी आहे, सस्पेन्शनची कारवाई, ही अधिष्ठातांच्या अधिकारामध्ये येत नाही, तर ही माझ्या वरिष्ठ कार्यालय जे आहे, मंत्रालय जे आहे, शासन ही कारवाई करीत असतं आणि म्हणून अशा प्रकारे त्यांच्या निलंबनाचा जो प्रस्ताव आहे तो आम्ही शासनाकडे पाठवलेला आहे. तर ही साधारणतः असं हे प्रकरण होतं. अ, आपल्याला माहीत आहे की यासाठी शासन स्तरावरून एक समिती स्थापन करण्यात आली की ज्याच्यामध्ये तीन सदस्य आहेत आणि ही ही समिती जी आहे ही डॉक्टर पल्लवी सापळे, अधिष्ठाता, ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर ज जी समूह रुग्णालय मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि त्या समितीनं काल अ, या ठिकाणी येऊन दिवसभर त्यांनी काम केलं आणि एक ते अ, जी काही त्यांचा तपास होता तो पूर्ण करून ते मुंबईला गेलेले आहेत. ही साधारणतः मला समितीबद्दलची ही माहिती आहे. या प्रकरणाबद्दलची जी काय माहिती आहे मी तुम्हाला सांगितली. ते प्रकरणामध्ये अ, आरोपपत्र दाखल केलेले आहे, अटक करण्यात आलेली असल्याकारणाने जी काही कारवाई करणं अपेक्षित आहे अधिष्ठाता स्तरावरती, ती कारवाई काय केली या कर्मचाऱ्यावरती मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. तर मला या निमित्तानं एवढंच सांगायचं होतं. यानंतर काही प्रश्न असतील तर आपण विचारावे. हा.
त्याबरोबर एक प्रश्न आहे की डॉक्टर तावरे यांची नियुक्ती ज्यावेळेला केली होती दुसऱ्यांदा, पहिल्यांदा हिंदू प्रकरणामध्ये त्यांच्यावर आरोप झालेले होते, त्याच्यानंतर सुद्धा दुसरं कोणी नियुक्ती केली आणि त्यांची त्यावेळेला मृत्यू होण्याची वेळ आली, त्यावेळेला पत्र का लिहिलं की आता जास्त होतंय. त्याच्यामध्ये अधिष्ठाता कार्यालयाचा काहीतरी रोल आहे अशी शंका निर्माण होते त्याच्याबद्दल.
नाही नाही आता नाही, अरे देखो, हे हा ह्या जो इश्यू आत्ता झालेला आहे या इश्यू संदर्भामध्ये आपले आपले काय प्रश्न असतील तर आपण विचारावे, कारण एक एक हां हं.
इश्यूच्या संदर्भातच आहे, कारण डॉक्टर तावरेंशी संबंधित हा वेगळा हा इतर कुठल्या डॉक्टरांशी संबंधित प्रश्न नाहीये. त्यामुळे
सर, गेले दोन तीन वर्षात डॉक्टर तावरेचं नाव येतंय. Lalit Patil case, kidney case, this case. So why has he been given the charge of medical superintendent when so many cases are there against him?
नाही आता आत-
What is the D M E R stand over here?
नाही, तर डी एम आरचा स्टँड मी नाही सांगू शकत. एक अधिष्ठाता अधिष्ठाता म्हणून मी सांगू. एक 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 एक.
डॉक्टर तावरे यांच्या संदर्भात तुमचं क्लिअरन्स द्या.
हा, तावरेंच्या संबंधामध्ये मी सांगतो की ते एक पत्र जे आहे ते आपल्याला माहि- अ, माहिती आहे, जे मीडियावरती आहे. एक पत्र जे आहे, एक पत्र जे एक आमदार महोदय आहे त्यांनी ते पत्र दिलेलं आहे. त्याच्यावरती आमचे मंत्री आमचे मंत्री ते त्याच्या ते पत्र ऑलरेडी आहे.